नमस्कार मंडळी, तर आज आपण चाललो आहे वेंगुर्ला तालुक्यातील एका अशा गणपती मंदिरामध्ये ज्या गणपतीची प्रतिष्ठापना ही लक्ष्मीपूजनाच्या दिवशी केली जाते. हो, हा जो रस्ता बघताय तो वेंगुर्ल्यातून येऊन थेट शिरोड्याच्या दिशेने जातो आणि अगदी डाव्या बाजूला हे आहे उभादांडा येथील गणपती मंदिर. बाहेरून मातीच्या रंगाचं दिसणारं हे गणपती मंदिर खूप सुंदर आहे आणि अगदी प्रवेशद्वारावरच हे दोन मूषक तुमचं स्वागत करतात. आतमध्ये गेल्यावर एक वेगळीच शांतता तुम्हाला जाणवते. मी आतमध्ये गेलो आणि अगरबत्ती पेटवायला घेतली. गणपती बाप्पांचं हे छान असं आणि गोंडस रूप पाहून खरंच मन मोहून जातं. छतावर देखील खूप सुंदर पद्धतीने कोरीव काम केलेलं या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळालं. छोटे मूषकराजही येथे पाहायला मिळाले. मूर्तीचे डोळे हे खरंच खूप बोलके आहेत. मूर्ती भव्य दिव्य असून चतुर्भुज आहे. एका हातामध्ये पाश, अंकुश, मोदक आणि एक आशीर्वाद देणारा हात असं ह्या मूर्तीचं स्वरूप आहे. मला येऊन इकडे खूप प्रसन्न वाटलं. तुम्हीही कधी उभादांडा येथे आलात तर या गणपतीचं दर्शन नक्की घ्या. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत बोला गणपती bappamorya.